तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. एकदा सर्वांनी, हेच ते ऐतिहासिक मैदान आहे. एकोणावीस मध्ये साहेबांनी इतिहास केला, इतिहास केला, सबंध महाराष्ट्राने पाहिलं. आदरणीय साहेब पावसात भिजत होते. मी सर्वांना सांगेन, हा इतिहास.
की जमानतें जब्त कराओ, तब इनको समझ में आएगा शरद पवार क्या है. बताओ, जवाब देना चाहते हो कि नहीं देना चाहते हो? हाथ उठा के बताओ. जिसने आपके नेता का अपमान किया, चौरासी साल की अवस्था में जो आदमी तानाशाही के खिलाफ लड़ रहा है, उसको भारत के प्रधानमंत्री भटकती आत्मा करे, भटकती आत्मा करे. आप शरद पवार जी के मरने की कामना कर रहे हैं, शर्म नहीं आती प्रधानमंत्री जी? मैं कहना चाहता हूं, भारत के प्रधानमंत्री की भाषा एक सड़क छाप भाषा है, ये प्रधानमंत्री की भाषा नहीं है. इज्जत से बात कीजिए, तमीज से नाम लीजिए. शरद पवार जी के लिए ऐसी बात कर रहे हो आप? मैं कहना चाहता हूं, आज सतारा में आप लोगों की इतनी बड़ी संख्या देख के मैं ये कहना चाहता हूं, शरद पवार जी आप लोगों के साथ मिलकर नरेंद्र मोदी की जो राजनीति है उसको दफन करने का काम करेंगे, उनकी तानाशाही को मिटाने का काम करेंगे. पिछले चुनाव का वो वीडियो आज भी उत्तर प्रदेश और बिहार के गांवों में भी लोग देखते हैं. पिछले चुनाव का वो वीडियो आज भी यूपी के, बिहार के, राजस्थान के, हरियाणा के लोग अपने मोबाइल में देखते हैं कि बारिश हो रही थी और शरद पवार जी भाषण दे रहे थे, आप लोगों के बीच में अपनी बात कह रहे थे. पाटिल साहब, यही मैदान था, यही मैदान था, यही मैदान था, यही मैदान था, था कि नहीं था? और आपने महाराजा जी को हरा दिया था. इस बार भी हराओगे ना? मुझे पता चल गया, मुझे पता चल गया कि महाराज जी हारने वाले हैं.
आप पूछोगे कैसे पता चला? शशिकांत जी, शिंदे साहब, मैं यहां कुछ लोगों से बातचीत कर रहा था. मैंने कहा भाई यहां कौन जीत रहा है? बोले शशिकांत जीत रहा है. मैंने कहा कैसे जीत रहे? बोले देखो भाई, हम लोग मानते हैं छत्रपति शिवाजी महाराज जी को, और छत्रपति शिवाजी महाराज आदिल शाह के सामने नहीं झुके, हमारे उदयन महाराज अमित शाह के आगे झुक गए. गलत तो नहीं कह रहा हूं, गलत तो नहीं कह रहा हूं. मुझे तो पता नहीं थी ये बात, मुझे तो ये बात पता नहीं थी. यहां गृह मंत्री जी आपके महाराष्ट्र के अनिल देशमुख भाई बैठे हैं, बहादुर इंसान है, तालियां बजाइए इनके लिए. चौदह महीने जेल में रहे, झुके नहीं. ऐसे बहादुर लोगों की जरूरत है महाराष्ट्र को. आप बताइए, उस आदमी की बात सुन के मैं हैरान हो गया. कहता है छत्रपति साहू जी महाराज जी आदिल शाह के आगे नहीं झुके, हमारे उदयन महाराज अमित शाह के आगे झुक गए. मैंने कहा हुआ क्या, क्यों आप इतना दुखी हैं? अरे बोले टिकट के लिए पांच दिन अमित शाह से मिल नहीं पाए दिल्ली में. ऐसा हुआ है क्या? ऐसा हुआ ना? ऐसा हुआ ना? ऐसा हुआ. फिर मैं आपसे कहना चाहता हूं कि जिन लोगों ने जिन लोगों ने मैंने सुना था मैंने सुना था कोई सोना चोर होता है, कोई बाइक चोर होता है, लेकिन यहां तो नरेंद्र मोदी जी और उनकी पार्टी पार्टी चोर हो गई है. शरद पवार जी की घड़ी चुरा ली, घड़ी चुरा ली इनकी. उद्धव ठाकरे जी का तीर कमान चुरा लिया, चुरा लिया नहीं चुरा लिया? उद्धव ठाकरे जी मसाल लेके निकल गए हैं और हर युद्ध के लिए शरद पवार जी आप लोगों के साथ मिलकर महाराष्ट्र के स्वाभिमान के लिए, राष्ट्र के स्वाभिमान के लिए, देश के स्वाभिमान के लिए.
एक नेता सातारा लोकसभा मतदारसंघाच्या आज होणाऱ्या जाहीर सभेमध्ये आपल्या देशाचे नेते, या बहुजन समाजाचे पंचप्राण, माझं दैवत आदरणीय पवार साहेब, महाविकास आघाडीचे सातारा जिल्ह्यातले आमचे प्रमुख माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, विद्यमान खासदार आणि याच मैदानामध्ये ज्यांनी सातारा केसरी या मागच्या निवडणुकीमध्ये पद मिळवलं ते श्रीनिवास पाटील साहेब. काही माणसं अशी असतात की जी संघर्षाला कधी घाबरत नाही आणि लढायला कधी मागे हटत नाही. परिणामाचा विचार न करता दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचे खंदे समर्थक आणि जबरदस्त अशा प्रकारचा नेता आदरणीय संजय सिंह साहेब, साहेब तुम्ही माझ्या सभेसाठी दिल्लीवर आल्याबद्दल हृदयापासून सातारच्या वतीने आपला मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचे राजेश भैया टोपे, अनिलजी देशमुख, आमचे दुसरे नेते बाळासाहेबजी पाटील साहेब, फौजिया खान, आमदार अरुण लाड, भारत पाटणकर, ज्येष्ठ नेते साहेबराव पवार, या ठिकाणी सर्व उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, विशेषतः या माझ्या उमेदवाराला पाठिंबा देणारे आमचे मित्र संतोष भाऊ जाधव, त्याचबरोबर दुसरे आमचे सहकारी शंकर पार्वती कार्तिके, उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मी साहेबांकडे मुद्दाम नतमस्तक झालो आणि तुमच्या समोर नतमस्तक झालो. लढाई छत्रपतीच्या गादीशी होती आणि एका सामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या संख्येने आपण पाठबळ दिल्याबद्दल मी मनापासून आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
आणि साहेबांचा एवढ्यासाठी मी नतमस्तक झालो. हा काय ड्रामा नव्हता, हृदयातली भावना होती. एका माथाडी कामगाराच्या मुलाला पाच वेळा आमदार, एक वेळा मंत्री, लढाईच्या वेळेला मला खासदारकीचं तिकीट दिलं, त्या माझ्या नेत्याच्याकडे मी दंडवत होणं माझं कर्तव्य होतं. कारण महाराष्ट्रातले असे नेते त्यांनी ओळखले. आर आर पाटलांसारखे अनेक दिग्गज नेते होते ज्यांना कर्तृत्वाने मोठं करण्याची संधी फक्त या देशामध्ये एकच माणूस देऊ शकत होता, तो शरद पवार होता. म्हणून कर्तृत्वान अशा लोकांना कर्तृत्व दाखवण्याची संधी देणाऱ्या नेत्याच्या समोर आज संघर्षाचा काळ आहे. आणि या संघर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि बऱ्याच चर्चा, बरेच आरोप प्रत्यारोप सुरू झाले. माझा चांगला आहे की माझ्यावर सुद्धा अशा प्रकारचे आरोप झाले. आरोप करणाऱ्यांवर मी टीका करणार नाही, परंतु मला अभिमान आहे की माझ्या व्यासपीठावर दोन नेते असे आहेत की आरोपाला समर्थपणे समोर जाऊन ईडीला न घाबरणारे संजय सिंह आणि अनिल देशमुख आहेत, संजय राऊत आहेत. साधा विचार करूया. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे तुम्हाला माहित नसेल. माझ्या पत्नी इथं आहे, माझी मुलं इथं आहे. माझ्यावर पूर्वी एक गुन्हा दाखल करण्याचा षडयंत्र रचलं गेलं आणि आमच्या कुटुंबाला कधी हा अनुभव नव्हता. आणि मी बाहेर गेलो, त्यावेळेच्या काळामध्ये एक माणूस फक्त मागे उभा होता आमच्या कुटुंबाच्या, ज्याने आत्मविश्वास दिला आणि धीर दिला, त्याचं नाव होतं शरद पवार. म्हणून या नेत्याच्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका घेणारा मी कार्यकर्ता आहे. सत्ता येते.
पावसातली सभा, मी डाव्या हाताला उभा. ढेवाणीच्या मंद्रुकोळ्याचा अण्णासाहेब पाटील, त्यानं उभा राहिली कामगाराची चळवळ. आणि आमचे आजचे नेता गाव मूळचं नांदवळ, हुमगावचा तरुण पोरगा शशिकांत शिंदे, वडिलाचं नाव जयवंत, कीर्तिवंत जयवंत यशवंतरावांची ही सातारा कर्मभूमी. किसनवीर आबा, यशवंतराव चव्हाण, पी डी पाटील साहेब, आमची परंपरा तिथपासून आहे. एक पुरोगामी विचार आहे. एक आणा फी नव्हती म्हणून विटाभर दळण दळलं पाहिलेभर आणि एक आणा जमा केला. दिवाशी या राज्यावर मुख्यमंत्री झाल्याबरोबर गोरगरिबांच्या पोराला शिक्षणाची माफी व्हावी म्हणून बाराशे रुपयाच्या आतली सवलत दिली आणि आम्ही पोरबाळ शेतकरी शिकलो. त्यांचीच परंपरा जाळणारे आदरणीय मानसपुत्र शरदराव पवार, लेकीला पदवीधर होईपर्यंत फी नाही, जिच्या हातात पाळण्याची दोरी तिच्या हातात ज्यांनी दिली झेंड्याची दोरी ते शरदराव पवार. आणि त्याच मैदानावरती चार खासदार, फौजिया खासदार, संजय सिंह खासदार, शरदराव खासदार आणि मी तुमचा खासदार. तारीख चार, आज चार मे, सात मेला सकाळी उठायचं आणि काही करून दहा माणसं दहा बायका तिच्या मागे एक जण उभं करायचा आणि मताचा खऱ्या अर्थाने पाऊस पडायचा. आपण सगळ्यांनी मिळून एका कामगार पुत्राला, जो आपला जलसंपदा मंत्री होता, ज्याला सामान्यचं दुःख कळतं, जो इथलाच आहे, त्याला आपण हाताला धरून वर पाठवायचं वर. आणि म्हणून शशिकांत, आपल्याला मी खात्री देतो, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काही दिवस काम केलं. आज आहे वरुथिनी एकादशी, माळ माझ्या गळ्यात घातली आणि वीणा माझ्या हातात शरद पवारांनी दिली. धर म्हणले वाजू. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार म्हणले वायज बसा, बसलो, गेलो हिमालयात, वाजली नाही थंडी, घातली नाही बंडी, ते जॅकेट घालून परत आलोय. ती वीणा आज एकादशी दिवशी विठ्ठल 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 म्हणत बराच पारा केला. आता हा सातारा, हा अजिंक्य तारा, थकलो नाही, झालो नाही म्हातारा.
पण पोराच्या गळ्यात वीणा दिली पाहिजे. आणि म्हणून ही राष्ट्रवादीची शरदचंद्र पवार गटाची शरदचंद्र चंद्र आणि शशिकांत म्हणजे चंद्र, हा चंद्र हा शरदचंद्र आणि ही राष्ट्रवादी वीणा शशिकांत यमोर तुझ्या गळ्यात घालतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि नेत्यात शरद पवार.
या ठिकाणी बळीराजा संघटनेनं मला ही भेट दिली. पण या भेटीचा उपयोग इथं कसा करायचा, त्याला दिल्लीला जावं लागेल. आणि देशाचे प्रधानमंत्री आज या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी खिलवाड करण्याचं काम करतात, त्यांना योग्य दरावर द्यायचं असेल तर आता मला दिलेली भेट ही अत्यंत उपयोगी पडेल. तसेच त्या ठिकाणी सांगितलं. खरं म्हणलं तर व्यासपीठावर आल्याच्या नंतर आमचे सहकारी संजय सिंह यांचं भाषण ऐकल्याच्या नंतर सभा पुढे चालवायची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं. हा एक संघर्षशील अशा प्रकारचा नेता आहे. दिल्लीमधून येतात, अनेक संकटाला तोंड देतात, पण किती मोठी संकट आली तर हा ग्रस्त कधी घाबरत नाही. जे आपलं तत्व आहे त्या तत्वाची कधी सोडत नाही. आजची ही सभा एक ऐतिहासिक सभा आहे. मला आज आठवण झाली, की महाराष्ट्राचं सुपुत्र, सातारचं कर्तृत्व ज्यांनी सर्व देशाला देशाच्या बाहेर दाखवलं, त्या यशवंतराव चव्हाण या सगळ्यांचं स्मरण आम्हाला होतोय. आणि त्याचं महत्त्वाचं कारण एक संघर्षाची स्थिती आज देशामध्ये आली आणि तिला सामोरं जायचा निकाल हा घ्यावा लागतो. आता पृथ्वीराजांनी आपल्या भाषणात सांगितलं की मोदी काही सांगत असेल त्या देशासमोर एक प्रचंड संकट त्यांनी आणलेले. चीननी चार हजार मीटर चार हजार किलोमीटर या देशाची जमीन ही ताब्यात घेतली. मोदी साहेब सांगतात तसं काही नाही. त्या सगळ्या भागाचा माझा अभ्यास आहे. नरसिंहरावच्या मंत्रिमंडळामध्ये देशाच्या संरक्षण खात्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि त्यावेळेला सगळं हिमालय आणि त्याच्या आजूबाजूला जी चीनची सीमा आहे त्या सीमेमध्ये प्रत्यक्ष जाऊन त्याची पाहणी मी केलेली होती. आणि उद्या धोका कुठला होणार आहे याचाही अभ्यास तज्ञांच्या सल्ल्याने आम्ही लोकांनी केलेला होता. आम्ही त्यावेळी काळजी घेतली, पण मोदी साहेबांच्या कालखंडामध्ये त्या प्रश्नाला त्यांनी महत्त्व दिलं नाही आणि त्याचा परिणाम आज हजारो किलोमीटर या देशाची जमीन आज चीनने ताब्यात घेतली. तुमची माझी जमीन जो घालवतो त्याला देशात सत्ता करायचा अधिकार आहे का? हा निकाल घ्यायची वेळ आली. हे दाखवतात की आम्ही हे करतो ते करतोय. बऱ्याचशा गोष्टी खोट्या असतात, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आम्ही केला. मध्यंतरी काश्मीरच्या भागात एक टनेल तयार केलं, आवश्यकता होती. त्या टनेलचं उद्घाटन झालं. उद्घाटन झालं, मी बारकाईनं बघत होतो टेलिव्हिजनवर. त्या सबंध उद्घाटनाच्या कार्यक्रमाला एकच व्यक्ती होती आणि ती म्हणजे नरेंद्र मोदी. त्या टनेलमधलं ते स्वतः चालत येत होते. एवढं महत्त्वाचं देशाच्या दृष्टीनं काम त्या ठिकाणी असताना त्या राज्याचे कुणी लोकप्रतिनिधी, तिथे मुख्यमंत्री, तिथे अधिकारी, त्या सगळ्यांच्या सह त्या ठिकाणी.